संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचा यंदाचा एकशे चौऱ्याण्णवा पालखी सोहळा हा पारंपरिक उत्साहात साजरा होत आहे. यावर्षी पालखी दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी alandi येथून प्रस्थान करणार असून pandharpur येथे आगमन दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीतून वाहतूक बदलाचे नियोजन करण्यात आले आहे. दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजल्यापासून ते वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत दिंडीतील व अत्यावश्यक सेवेतील वाहनांव्यतिरिक्त खालील मार्गावरून अवजड वाहनांना आळंदीकडे येण्यास मनाई करण्यात येत आहे. alandi फाटा चाकण ते alandi, Chimbali फाटा चाकण ते alandi, shell Pimpalgaon व वडगाव घेणंदे ते alandi, Bharatmata चौक ते alandi, Vishrantwadi ते alandi. दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस पासून दुपारी बारा वाजल्यापासून ते वीस जून दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत पुढील मार्गावरून सर्व प्रकारच्या वाहनांना आळंदीकडे जाण्यास बंदी राहील. चऱ्होली फाटा ते alandi, Dudulgaon जकात नाका ते alandi, Kelgaon चौक ते alandi, Indrayani hospital ते alandi, चाळीस फुटी कॉर्नर चौक ते alandi, Dhanori फाटा ते alandi, Dehu फाटा ते alandi. एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजल्यापासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी alandi येथून प्रस्थान करणार आहे. या दरम्यान पालखी महामार्गावरील पुढील रस्त्यांवरून सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेश बंद राहील. आजोळकर नगर परिषद चौक, योगीराज चौक, देहू फाटा, चऱ्होली फाटा, अलंकापुरम चौक, थोरल्या पादुका विसावा, विठ्ठल रुक्मिणी चौक, दिघी फाटा, विश्रांतवाडी. विश्रांतवाडी येथे वाहनांसाठी पार्किंगची सोय ही योग्य पद्धतीने केलेली आहे. आपल्या सर्वांना आनंदी, सुरक्षित आणि मंगलमय वारीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.